मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. ते बघा, आज ना प्रोग्रामला चालू आहे बदलापूरला, वाघबारसीचा कार्यक्रम आहे. तर या कसारा स्टेशनला आलो, टॅक्सीनं आलो, काळी पिवळी. त्या बघा, काळ्या पिवळ्या लागायला. त्याला म्हणलं किती भाडं घेशील, तर काही काही शंभर शंभर रुपये राहतात, शंभर रुपये घेतात काही. मग आपल्याला कमी याच्यामध्ये जायचे ना का, त्याला म्हणला भाऊ किती बुवा, तर मग त्याला म्हणला पन्नास रुपये. तर ठीक आहे म्हणला. त्याला शंभरची नोट खाली केली मी. आता इडा आल्यानंतर हा इडलीवाला काका होता, किती रुपयाला प्लेट? तो म्हणतो तीस रुपयाला प्लेट. मग शंभर रुपयाची नोट खाली झाली, पन्नास रुपये उरलं होता, तीस रुपयाचे घेतले, आता वीस रुपयाचा तिकीट काढतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, खूप मजा आहे ना का, येण्यासारखी आहे. हे बघा, मागं आहेत ना, हे कुठेतरी जातात असं वाटतंय मला. म्हणजे भंडारदऱ्याला जातील, आज रविवार आहे, फिरणारे लय राहतात ना का. आता भंडारदऱ्याला नंतर कुठेतरी जातील, जाऊन त्यांची विचारपूस करायला लागेल, पण आता तेवढा वेळ नाही आहे. आपण आता स्टेशनकडे जाऊ नका मित्रांनो. म्हणजे नमस्कार मित्रांनो, तर आता आहे ना माझ्या मामाच्या गावचे मित्र भेटलेत बागडे म्हणून, माझ्याच मामाच्या घराच्या खालच्या साईडला होते. आता हे ड्रायव्हर आहेत, मग इथून आहे ना एक बघा, हे पण ड्रायव्हर आहेत, कळसुबाई कळसुबाई भंडारदरा अभयारण्य, म्हणजे तिकडे जे साहेब लोक असतात इथून फिरणारे, तर हे इथून भरतात. किती तिकीट आहे तिकडे जायला? दीडशे रुपये. तर आता आहे ना ही समोरची गाडी आहे ना ही काळी मॅक्स, त्याच्यामध्ये आहे ना दोन सीटा भरलेत. आता किती ते येणार आहे? सव्वा नऊची येईल, म्हणजे सव्वा नऊची आली ती येईल तेव्हा आम्ही तिकडे अंबरनाथ तिकडे कल्याणला कार्यक्रमाला जाऊ. तर मग आता ती आल्यानंतर त्यांची ही गाडी आहे पूर्ण पॅक होईल आणि त्यांचा पण मध्ये धंदा होत आहे का नाही, आता टाइम आहे का नाही बुवा नका, जवळ ट्रेन येईल तेव्हा फुल होईल. बरं मित्रांनो, तुम्हाला पण जायचं असेल ना तर कधी या कसारा railway स्टेशनला या, ही गाडी लागली ना ते आपल्या मित्राची, इथून डायरेक्ट तुम्हाला बारी, वारंघुशी, भंडारदरा, राजूरपर्यंत ही गाडी राहते. तुम्हाला एकदम कमी आणि स्वस्त दरामध्ये चांगली सर्व्हिस मिळेल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कळसुबाईला यायचं असेल ना तर आमच्या मित्र आहे, यांची पार्किंग पण आहे ना, पार्किंग पार्किंग आहे, हॉटेल आहे, लॉजिंग वगैरे सर्व सुविधा मिळेल मित्रांनो. तर तुम्हाला जर जायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला नक्की तो ॲड्रेस पाठवेल. मित्रांनो, भेट नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता स्टेशनला चालू आहे, हे बोगद्यामधून जायचंय ते साईडला. आता बघा, या काही गजरं वजर विकणाऱ्या आजी बाई मावशी आहेत सकाळी सकाळी, आपल्या आदिवासी बाजूने आहेत.
तर मागून पण गँग आली. हे बघा, सकाळची नऊ नऊ दहाची ट्रेन आहे, तर तिना जाऊ आपण. मित्रांनो, हे बघा, एवढा वर चढून जायचंय. हे इकडनं आले बाकीचे.
छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली से लोकल है.
मित्रांनो, कसारा स्टेशनला पोहोचलोय.
ये लोकल कल्याण पर पब्लिक स्थानकों पर रुकेगी.
हे बघा, पण मग आता म्हटला बाहेर जाय मुता जायला जाऊन मुता जाऊन येतो, परत नका, परत नको problem व्हायला ना काय काय
आगे डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्थानकों पर रुकेगी. Local arrives on platform number four. Please R eighteen local five Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus local will halt at third station up to Kalyan onward.
हे बघा, कुत्रा पण आहे हे इकडे घ्या. या बघा, त्याला जायचंय का नु Mumbai मुंबईला.
It will halt at Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
त्यांची मस्त मजा होत असेल, ते जात्या ट्रेन न जात असतील, येऊन जाऊन करत असतील मित्रांनी भेटायला.
Platform क्रमांक चार वर आलेली लोकल दहा वाजून अठरा मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी जलद लोकल आहे.
तर आता टाइम झालाय थोडासा, उरकून घेतो आपला काही कार्यक्रम. हे इकडे खाली जातो ना मित्रांनो, आता बसून घेतो.
To Kalyan onward.
हा बा, हा फर्स्ट क्लासचा डबा आहे.
It will halt at Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
नको बा, याच्यात घाबरतोय बा, टीसी पकडत आहे. ह्याच्या वय आहे अपंगांचं आहे नका, याच्यात आहे नका. आपण सेकंड क्लास मध्ये बसूया, द्वितीय श्रेणीत, फर्स्ट क्लास मध्ये नका. इकडं मालाची ट्रेन मालाची लागेल आहे बाई सगळी. कुठेतरी जाणार असेल, काहीतरी असेल बा याच्यामध्ये. मरू दे, आपल्याला काय घेणे. आपण बसलोय आता, ही पूर्ण दिसते आपण हा मागचा एरिया. नमस्कार मित्रांनो, अंबरनाथच्या ट्रेन मध्ये बसलोय आता. सगळ्यात एकदम कमी माणसं आहेत. सांजे ट्रेन चालू झाली. मुंबईचं हे दारचकीचं बीच नाही. याच्यामध्ये काही माणसं कामावर गेले, काही माणसं घरी आले. त्याच्यात जेवायला वेळ नाही. वडापाव खाला चाला आणि नाश्ता केलाय, त्यात जिरून गेलाय. दिवसातून चार वेळ जेवायला लागत आहे. इथून गेल्यानंतर कुठंतरी नाश्ता पाण्याची सोय करावा लागेल. मित्रांनो, इथं अंबरनाथला पोहोचल्यावर बघू त्यांना काय असतं, काय नाही. आजचा कार्यक्रम वाघ बारशीच आहे. बऱ्याच जणांना फोन केला पण काही रिसिव्ह नाही केला, काही केला आता नाही फोन. काही मराठी माणसाला काही कळतही नाही आणि काही माहिती नाही. याला त्याला विचारून आपण जाईल बुवा तिकडे जायचं. असं विचारत विचारत आलोय बुवा. बघू आता येईल सीटा कमीच बसल्यात बुवा आता आमच्या डब्यामध्ये. कंडक्टर काहीच नाही, कंडक्टर मला तिकडे railway स्टेशनला दिसला बा, त्याच्या जवळून गेलो पण मी पाहिलंच नाही त्याच्याकडे, पकडीलं म्हणून ना का. विठ्ठलवाडी स्टेशन आलंय, टीव्ही पण आहे पायाला, काय पिक्चर दाखवते नाही त्याच्यामध्ये बा, नुसत्या त्या जाहिराती दाखवतात. मोबाईलची चार्जिंग संपत आली, त्याच्यामुळं मग आता बघू. काका उतरतोय बाई आता. मित्रांनो ते आईला गडबड झाली बा, रांगड झाली थोडी वाटे आपण नका जायचा होता बदलापूरला, उतले उतरलोय अंबरनाथला. तिच्या आईला त्या गाणे ऐकत होतो आणि त्याच्या ग- गडबडीमध्ये आहे ना गेलो चुकून. ह्या इकडं रिक्षा स्टँडला रिक्षावाल्याला विचारतोय हा कुठला स्टेशन आहे म्हणून, कुठं जायचं. त्या म्हणतो एक स्टेशन दादा तुम्ही अंबरनाथला उतरले. तर मित्रांनो जाऊ द्या, गडबड झाली आता, परत एक स्टेशन पुढे जाता. मित्रांनो आलो आपण बदलापूरला. बघा हे बदलापूर सिटी आणि हा बदलापूर स्टेशन. ठीक आहे, आता ना आम्हाला घ्यायला गाडी येणार आहे, बघू आता येईल इकडे.